Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पाबळ तालुका शिरुर जिल्हा पुणे श्री क्षेत्रपाल भैरवनाथ विद्या विकास पॅनलचे 2024-2029 पंचवार्षिक निवडणुकीचे अध्यक्षपदाचे उमेदवार श्री सोपानराव लक्ष्मण जाधव व उप अध्यक्षपदाचे उमेदवार श्री प्रकाश बबन बगाटे यांचे चिन्ह छत्री हे असून छत्री चिन्हावर मतदान करण्याची विनंती मतदार बंधू भगिनींना केली. यावेळी प्रचारासाठी पाबळ गावचे सरपंच सचिनशेठ वाबळे, उपसरपंच सुभद्राताई संजय बगाटे, माजी सरपंच मारुतीशेठ शेळके, माजी ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग लोखंडे, माजी अध्यक्ष भगवान घोडेकर, माजी सचिव जितू आगरकर, सामाजिक कार्यकर्ते गोरक्षनाथ जाधव, हेमंत पिंगळे चेअरमॅन, किरण पिंगळे, सौ रोहिणीताई सोपानराव जाधव, माजी सरपंच सौ सपना अनिल जाधव, माजी सरपंच सौ मनीषाताई आगरकर, ग्रामपंचायत सदस्य कार्यकर्ते आप्पा गावडे, पाबळगावचे ग्रामस्थ प्रचारादरम्यान मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडकेसह तानाजी गाडगे, पुणे.
सरपंच साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सरपंच साहेब, आपलं नाव सांगा.
मी सोपान लक्ष्मण जाधव.
बरं, जाधव साहेब, बिगुल वाजले रे वाजले म्हणून सर्व पाबळच्या ग्रामस्थांचं लक्ष शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक परिवर्तनाच्या विद्येच्या मार्गात पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा शिरूर तालुका आहे. आणि त्या राजकीय वर्तुळातील खेळी म्हणजे गुडघ्याला बाशिंग मारल्याशिवाय आणि काटे काटेशी टक्कर झाल्याशिवाय काही पाबळ गावात राहत नाही. त्या अनुषंगाने शिक्षण प्रसारक मंडळाच्या या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने प्रवाह करत आहात आणि कशा पद्धतीने तुम्ही उंच शिखरावर जाणार आहात?
या ठिकाणी आम्ही श्री भैरवनाथ विद्या विकास पॅनलच्या माध्यमातून आम्ही हा पॅनल टाकलेला आहे आणि या पॅनलचं नेतृत्व माजी सरपंच मारुतीशेठ शेळके असतील किंवा विद्यमान सरपंच या ठिकाणी सचिनराव वाबळे असतील, हे दोन्ही मान्यवर मंडळी आणि त्यांच्या समवेत युवक नेतृत्व आप्पासाहेब गावडे आणि सर्व आमचे तरुण मित्रमंडळी हे आमच्या पॅनलचं नेतृत्व करत आहेत. आणि आमच्या पॅनलमध्ये मी स्वतः सोपान जाधव आणि माझे सहकारी उपाध्यक्ष पदाचे प्रकाशराव बगाटे हे आम्ही दोघंही मिळून अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% आम्ही विकासाची पाबळची असेल किंवा शैक्षणिक संस्थेची असेल भरपूर अशी विकासात्मक कामं केलेली आहेत आणि त्यामुळं पाबळचे सुजाण मतदार हे आम्हाला छत्री चिन्हावरती शिक्का मारून 100% विजयी करून आम्हाला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती बसवल्याशिवाय राहणार नाही. माझा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची जर आम्ही या खुर्चीवर जर आम्ही विराजमान झालो तर खुर्चीवर विराजमान झाल्यानंतर आम्ही दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहे. मी स्वतः BSc D Pharm असल्यामुळं मला या ठिकाणी आरोग्य क्षेत्राची भरपूर अशी माहिती आहे आणि समाजामध्ये तुम्हाला सर्व माहिती आहे की कोरोनाच्या काळामध्ये फक्त भारतामध्ये आता जग पुढे गेलेलं आहे. जग हे फक्त औषधी क्षेत्रावरती चाललेलं आहे, कारण विज्ञान युगामध्ये या ठिकाणी औषधाशिवाय पर्याय नाही आहे. सगळे उद्योगधंदे बंद पडतील पण औषधशास्त्र हे कधीही बंद पडू शकत नाही. आणि म्हणून आमच्या शिक्षण संस्थेची जवळजवळ 20 एकर जमीन आहे, गायरान जमीन. ती गायरान जमीन आम्ही या ठिकाणी पहिल्यांदा सरकारकडनं आम्ही त्या संस्थेच्या नावावर करून घेणार आहे आणि ती संस्थेच्या नावावरती जागा करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही D pharmacy B pharmacy college आम्ही काढण्याचा आमचा मानस आहे. आणि आमच्या पाबळ गावामध्ये 100 कॉटनचं अद्ययावत असं हॉस्पिटल झालेलं आहे आणि ज्या ठिकाणी असं हॉस्पिटल असतं त्या ठिकाणी BDS college म्हणा, BMS college म्हणा, BHMS college म्हणा किंवा नर्सिंग कॉलेज काढण्यासाठी शासनाकडनं आपल्याला परवानगी मिळते. तेही कॉलेज काढून आम्ही या पाबळ ग्रामीणच्या संपूर्ण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पुणे मुंबईला न जाण्यासाठी या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीची सोय उपलब्ध करून देणार आहे. आणि खाली सहित जी मुलं 11वी 12वी सायन्सला किंवा आर्ट कॉमर्सला असतील त्यांना सहित नीट आणि CETची ही जी परीक्षा असते या परीक्षेत चांगले मार्क मिळाल्यानंतर त्यांना MPSC UPSC किंवा चांगल्या पद्धतीनं पुढे जाता येते.
जाता येईल.
आणि म्हणून अशाही प्रकारचे आम्ही क्लासेस त्या ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून अंमलात.
अंमलात आणणार आहोत.
कुठलीही निवडणूक आली की बरेचसे सामाजिक प्रतिनिधी त्या निवडणुकीमध्ये उतरतात. प्रत्येकाची अपेक्षा असते त्या निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व करायची. पण प्रतिनिधी निवडताना आम्ही काय पाहिलं की आम्ही लहानपणापासून पाहतोय की आताचे जे उमेदवार आहेत सोपानराव जाधव, आमच्याकडे एक मराठी शाळा आहे. त्या मराठी शाळेला 15 वर्षापूर्वी एक पाण्याची टाकी मंजूर झाली होती. त्या पाण्याच्या टाकीचं काम चालू असताना हे उमेदवार स्वतःच्या हातात पाईप घेऊन त्या टाकीला पाणी मारायचे. म्हणजे आपण घेतलेलं कुठलंही काम कुठल्या लेवलला जाऊन, कुठल्या थराला जाऊन त्याच्यात आपला सहभाग नोंदवायचा हे आम्ही या उमेदवाराकडनं पाहिलेलं आहे. आणि आता पाबळच्या या शिक्षण संस्थेला, ही शिक्षण संस्था पाबळमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची शान आहे आणि या संस्थेला गरज आहे वेळ देणाऱ्या प्रतिनिधी. आणि त्यांच्याकडे पाहून आम्हाला असं वाटलं की राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचा जो सहभाग राहिलेला आहे, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ते ज्या पद्धतीने झटले आहे त्या पद्धतीने नक्कीच या शिक्षण प्रसारक मंडळ पाबळसाठी ते झटतील आणि या संस्थेला ते शिखरावर नेऊन पोहोचवतील.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.